तर तो जेव्हा येईल तेव्हा त्याला मी बांधेन.
कुत्र्यांच्या मागं लाग.
नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर हा जो व्लॉग आहे तो रक्षाबंधनच्या दिवसाचा आहे आणि मला माहीत आहे की हा व्लॉग अपलोड करण्यासाठी खूप जास्त दिवस गेलेले आहेत, खूप वेळ गेला, पण काही हरकत नाही, काही कारणांमुळे तो मला अपलोड नाही करता आला, पण तो मी आज तुमच्यासाठी अपलोड करत आहे. तर मी रक्षाबंधनच्या दिवशी जेव्हा मला गावी जायचं होतं तर त्या दिवशी सकाळी मी आईकडेच होते आणि आईकडे असल्यानंतर त्या दिवसाची सुरुवात नेहमी अशीच होते, कारण सकाळी आई देवपूजा करते आणि देवासाठी जेव्हा फुले न्यायला बाहेर येते, तुळशी वृंदावन असतं त्याला ओवाळायला बाहेर येते, तेव्हा शर्विल तिच्या मागे मागे सतत खेळत असतो.
चल चल जायचंय.
शर्विलचं आणि आमच्या दोघींचं आवरून झाल्यानंतर पप्पा आम्हाला सोडायला गावी येत होते, कारण तेही त्या दिवशीलाच चाललेले होते. सो म्हणले चला तुम्हालाही ड्रॉप करतो आणि मी माझ्या कामासाठी पुढे निघून जातो.
कशी बघते बघ तुझ्याकडे. <laughs> आ येईल अंगावर. आणले असेल. हा हा बरोबर. आमच्यात पण गावाला गेल्यावर असंच माग लागतं प्राण्यांच्या, कोंबड्यांच्या कोंबड्यांच्या म्हशीच्या, रेडकांच्या माग लागतंय. आई आई हा कुत्र्यांच्या माग लाग. आई आई आई.
शर्विलचं थोडंसं खेळून झालं की आम्ही गावी जायला निघालो आणि इथे रस्त्यावर बघा खूप जास्त ट्रॅफिक होतं आणि इथे सतत असे डंपर, मोठे ट्रक यांची ये जा चालूच असते. आणि पुढे गेल्यानंतर तुम्हाला दिसेल माझं निसर्गाच्या कुशीत वसलेलं गाव. मी याच्या आधी इथला थोडेसे शॉर्ट दाखवलेले आहेत की माझं गाव आहे ते अतिशय सुंदर आहे आणि असा निसर्गरम्य परिसर आहे. तर हे शेतातलं घर आहे माझं आणि तिथे आता आम्ही चाललोय, कारण माझे काही भाऊ आहेत ते शेतातल्या घरी तिथे आहेत सध्या.
आपलं तेव्हा पाठवलं त्यानंच पाठवलं ना.
बस की बाळा, आरती आरती जिजे, आरती आरती, लात मारल लात मारल.
तुम्हाला इथे खूप जास्त दंगा ऐकायला येत असेल, कारण ना हा जो रक्षाबंधनचा सण असतो ना, माझ्या सगळ्या बहिणी घरी येतात सगळ्या भावांना राख्या बांधण्यासाठी आणि त्या एका दिवसासाठी का होईना पण येतात आणि येऊन राख्या बांधून निघूनही जातात. आणि त्यांच्या मुलीसुद्धा आहेत, तर त्या शर्विलला नात्याने मावस बहिणी लागतात, तर त्यांनीसुद्धा शर्विलला राखी बांधली. आणि शर्विलला अशी काही सवय नाही आहे राखी बांधून घ्यायची आणि तो अजूनही लहान आहे, त्याला कळत नाही आहे की व्यवस्थित राखी बांधून घ्यावी किंवा काय. तर खूप प्रयत्न केला, माझ्या मांडीवर बसूनही त्याला राखी बांधण्याचा प्रयत्न केला, पण तो व्यवस्थित बांधूच देत नव्हता.
आता तुला आता तुला
आणि इथे तुम्हाला शर्विलची मस्ती दिसत असेल, कारण जेवढ्या माझ्या बहिणींच्या मुली आहेत त्या राख्या बांधायला येत होत्या, शर्विल अजिबात बांधूच देत नव्हता आणि प्रत्येकजण प्रयत्न करत होता की त्याने राखी बांधून घ्यावी, पण बिचारायला काही कळतच नव्हतं, आता काय करणार. पण ठीक आहे, यावर्षी तो व्यवस्थित बांधून घेत नाहीये, पण पुढच्या वर्षी तो नक्की व्यवस्थित बसेल आणि बांधून घेईल. कारण खरं तर ना यावर्षीच्या रक्षाबंधनला मी खूप छान तयार व्हायचं ठरवलेलं आणि म्हणूनच मी माझ्या लग्नातली पैठणी घेऊन गेलेले होते. आणि काय करणार, त्या दिवशी मला पैठणी नेसून खूप छान रेडी व्हायचं होतं, मग मी घेऊन तर गेले, पण अतिशय पाऊस पडला, अतिशय चिखल वगैरे झालेला होता. तरीही सगळे बोलले की असू द्या, तुम्ही घेऊन आलेला आहात तर छान साड्या नेसा, तयार व्हा. आणि मी साडी नेसलीसुद्धा आणि माझी खूप आवडती साडी आहे, अतिशय सुंदर अशी पैठणी आहे. पण त्यानंतर जो काही गोंधळ झाला, कारण त्या चिखलामध्ये पैठणी एवढी त्या चिखलाने माखलेली ना, काय बोलावं म्हणजे काय सांगायचं आता. पण म्हटलं ठीक आहे, जाऊ देत, काही हरकत नाही आहे, साडीच आहे, खराब तर होणारच आहे कधीतरी. पण हे जे दिव हे जे क्षण असतात ना आनंदाचे, त्या दिवशी असं म्हणजे कुठे काही कमी कमी पडता कामा नये किंवा आपल्याला ज्या पद्धतीने आपण ठरवलेलं असतं की हे अशा पद्धतीने सेलिब्रेट करायचं आहे, तर ते करायचंच होतं मला. त्यामुळे मी काही लक्ष नाही दिलं आणि पैठणी अतिशय म्हणजे खराबच झाली.
आणि इथे तुम्हाला दिसत असेल की माझ्या पाठीमागे बघा बराच चिखल आहे आणि हे आहेत माझे आजी आजोबा, जे तुम्ही याच्या आधीही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे त्यांना. तर अशा पद्धतीने रक्षाबंधनाचा सण माझ्यासाठी अतिशय छान गेला, आनंदात गेला. फक्त एवढंच की त्या दिवशी अतिशय पाऊस झाला आणि त्या पावसामुळे फक्त प्रॉब्लेम झाला, कारण पाऊस होता, त्यात खूप जास्त चिखल आणि त्यातल्या शेतातल्या घरातून परत गावच्या घरी घेऊन जाणं शर्वीला, सोबतच माझं सामान, तर या सगळ्या गोष्टी कॅरी करणं माझ्यासाठी खूप कठीण गेलं.
तर आता रक्षाबंधनसाठी ज्या मी खरेदी केल्या राख्या त्या या राख्या आहेत. तर मी जास्त घेतलेल्या होत्या आणि थोड्याशा कमी पडल्या मला या यामध्ये. तर त्याच्यामध्ये सेम जे आहेत त्या या राख्या होत्या. त्याच्यामध्ये फक्त सेंटरचा मणी वेगळा आहे, बाकी सेमच आहे राखी, थोडीफारच वेगळी आहे. तर मग ज्या कमी पडत होत्या त्या मी थोड्याशा ह्या पण यातल्या घेतल्या. तर आता या राख्या ज्या आहेत त्या पूर्णपणे मण्यांच्या आहेत, कारण मला पर्सनली मण्यांच्या राख्याच आवडतात. थोड्याशा दिसायलाही नाजूक पण असतात आणि छान दिसतात. आता यातली एक जी राखी आहे ती मी माझ्या भावासाठी ठेवणार आहे आणि तो आल्यानंतर त्याला बांधेन, कारण असंच होतं दरवर्षी. तो मला राखी ठेवायला सांगतो आणि जरी त्याने नाही सांगितली, तो विसरला तरी माझी मी ठेवतेच राखी त्याच्यासाठी आणि तो आल्यानंतर त्याला बांधते. आणि त्याने आत्ता यावर्षीसुद्धा मला मेसेज करून सांगितलंच होतं की माझ्यासाठी एक राखी ठेव म्हणून.
तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर त्याला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायचं विसरू नका, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.